नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला वर्षभर टिकणारं लाल मिरचीचं लोणचं करून दाखवणार आहे. तर त्यासाठी इथे मी 400 ग्राम लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. सध्या बाजारात ह्या तुम्हाला कुठेही अवेलेबल होतील. तर ह्या मिरच्या स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेल्या आहे. हवं तर तुम्ही फॅनखाली 15-20 मिनटं अशा पसरवून ठेवू शकता, म्हणजे त्या छान कोरड्या पाहिजेत तरच आपलं लोणचं हे टिकतं. तर इथे 400 ग्राम मी मिरच्या घेतलेल्या आहेत. इथे मोहरीची डाळ आहे, 6 चमचे ही मोहरीची डाळ घेतलेली आहे. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आपली नॉर्मल जी मोहरी मिळते आपण जेवणात वापरतो ती घेतली तरी चालेल. इथे 4 चमचे अख्खे धणे, 2 चमचे जिरं, 2 चमचे बडीशेप आणि 2 चमचे मी लिंबाचा रस घेतलेला आहे. हवं तर तुम्ही इथे विनेगर पण वापरू शकता. मीठ थोडं जास्तच लागणार आहे, लोणचं आहे त्यामुळे. अर्धा चमचा अख्खे मेथीचे दाणे, इथे 8 ते 10 काळं मिरा आणि लवंगा घेतलेल्या आहेत 5-6. हे कलौंजी आहे, म्हणजे याला कांद्याचं बी पण म्हणू शकता. तर हे अर्धा चमचा आहे, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा आमचूर पावडर आहे, पाव चमचा इथे हिंग घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद आणि 1 ते 1.5 चमचा काश्मीरी रंग येण्यासाठी लाल मिरची आहे. तिखट नाही आहे, फक्त कलरसाठी घेतलेली आहे. आणि इथे मी हे राईचं तेल आहे, तुम्ही हवं तर नॉर्मल तेलात पण करू शकता. मी लोणचं आहे तर मोहरीच्या तेल म्हणजे राईच्या तेलामध्ये लोणचं छान होतं, तर मी इथे राईचं तेल घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपल्याला मिरच्या आहेत त्या चिरून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता इथे 2 प्रकारचे, म्हणजे ही थोडी छोटी आणि अशी साईजने पण अशी पातळ आहे तर, आणि ही थोडी फुगीर आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, हे बघा, हे देठं काढून घ्यायचे आहेत आधी. आणि आता ही मोठी आहे म्हणून मी असे 2 भाग करते. आणि आता बी ह्याच्यात नाहीच आहे. समजा तुम्हाला जास्त तिखट नको असेल लोणचं तर जास्त बी असेल समजा जून झाले तर तो तुम्ही काढू शकता, अलगद काढायचा आहे. आता ही फुगीर आहे म्हणून मी मधून काढले, मधून मी मसाला भरणार आहे. आणि ही मिरची आता ही बघा, ही अशी पातळ आहे, त्यामुळे मी काय करणार आहे, ही अशी साईडने चीर देणार आहे आणि ह्यातलं हे बी काढणार आहे. तुम्ही हवं तर हाताला तेल लावून घ्यायचं आहे, नाहीतर मग आग होईल हातांची. हे बघा, थोडं थोडं काढते आणि ही अशी करते. आता ह्या सर्व मिरच्या मी अशा बिया काढून आणि चिरून घेते. मिरच्या चिरून झालेल्या आहेत. आता इथे आपण मसाला तयार करणार आहोत लोणच्यासाठी. तर इथे मी एका साईडला राईचं तेल पण गरम करून घेणार आहे. तर इथे मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. छान कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे, कारण की आपल्याला तेल गार करून मग लोणच्यामध्ये ओतायचं आहे. तर मग आधी तेल गरम करायला ठेवलं आणि इथे मी आता मसाले तयार करून घेते. थोडेसे हलकेसे आपल्याला गरम करून घ्यायचे आहेत मसाले. आता इथे कढई गरम झालेली आहे. आता धणे, बडीशेप आणि जिरं आणि हे अख्खे मसाले म्हणजे मिरं आणि लवंग. आता हे थोडे मी हलके लो फ्लेमवर आपल्याला हलकेसे गरम करायचे आहेत, म्हणजे त्यातला मॉइश्चर सगळा निघून जाईल. आणि मग आपण मेथीदाणे आणि ओवा घालणार आहोत, कारण की मेथीदाणे आपल्याला जास्त भाजायचे नाहीत, मग ते खूप जास्त कडू होतील. सर्व साहित्य मस्त आता सुगंध येतो हलकासा आणि गरम झाले थोडे. तर आता मी ह्यामध्ये ओवा आणि मेथीचे दाणे आता हे आपण वाटून घेणार आहोत, म्हणून हे आपण वेगळे भाजले. आणि आता जे आपण मोहरीची डाळ घेतली आहे ती आणि कलोंजी वेगळी भाजणार आहोत, कारण की ती आपल्याला वाटायची नाही आहे, तशीच अख्खी ठेवायची आहे. आता मी हे काढून घेते एका प्लेटमध्ये आणि ह्याच्यातच मोहरीची डाळ भाजून घेते. आता ही सुद्धा हलकीशी अशी गरम करून घेते मी कलौंजी. आता हा असा लोणच्याचा मसाला तुम्ही ह्याच्यात कोणताही लोणचं तुम्ही करू शकता. हा मसाला तयार केला की असं नाही की आता मिरचीचा वेगळा आहे तर मग दुसरा तुम्ही गाजर वगैरे मिक्स लोणचं जे करता त्याला पण हा मसाला वापरू शकता. आणि या मिरच्या पण लाल मिरच्या ज्या आहेत त्या ठराविक सीझनलाच मिळतात, तर आता त्यांचा सीझन आहे तर तुम्ही हा लोणचं हे करू शकता, नंतर मग वर्षभर त्या मिळत नाही मिरच्या. डाळ पण आता भाजून झाली आहे मोहरीची. आता मी गॅस बंद करून घेते. तेल आता मस्त गरम झालं, वाफा निघताय. आता मी गॅस बंद करते आणि हे तेल आता गार करून घ्यायचे आपल्याला. आपण जे भाजून घेतले होते ते मसाले आता बऱ्यापैकी गार झालेत, मिरच्या पण सगळ्या कट करून झालेल्या आहेत. आता आपल्याला हे मसाले भरडसर वाटून घ्यायचे आहेत, खूप जास्त बारीक नाही करायचे आहेत, थोडेसे असे भरड ठेवायचे आहेत आणि ही मोहरीची डाळ वगैरे आपल्याला तशीच टाकायची आहे. तर हे मी आधी वाटून घेते भरड. हे मसाले आता वाटून झालेले आहेत. मी आता हे एका बोलमध्ये काढून घेते. तुम्ही हवं तर खलबत्त्यामध्ये वगैरे कुटून घेऊ शकता. आता ह्यामध्ये आमचूर पावडर, ही मोहरीची डाळ आणि कलौंजी आपण वेगळी भाजली होती ती, हिंग आणि हळद आणि थोडी मिरची पावडर, आणि बाकी मिरची पावडर आपण तेल गार झालं की त्यामध्ये घालणार आहोत, म्हणजे कलर खूप छान येतो. मीठ थोडं जास्तच घालायचं आहे, तरी पण तुम्ही आधी टेस्ट करून मग घाला. आणि आता अगदी थोडं हे जे गरम तेल आहे ते घालते मी. आपण मोहरीचं जे गरम, खूप जास्त तेल नाही घालायचं आहे. हे बघा, म्हणजे थोडेफार कुठे कच्चे असतील मसाले ते पण चांगले वास त्यांचा निघून जाईल आणि मॉइश्चर कमी होईल. आता हे चांगलं मिक्स करून घेते. आणि हे लिंबाचा रस, थोडं तेल मला अजून घालावं असं वाटतं, म्हणजे मसाला थोडा ओला व्हायला पाहिजे, खूप जास्त नाही, कारण की आपल्याला तो भरायचा आहे मिरचीमध्ये. तर फक्त त्याला छान असा ओला झाला की मग चांगली बाइंडिंग येते आणि मग भरायला पण बाहेर निघत नाही मसाला. आता मी हातानेच मिक्स करते. मसाला मस्त आता बघा ओला झाला आहे आणि चांगला मी एकजीव करून घेतला आहे मिक्स करून. आता आपण हा मिरच्यांमध्ये भरणार आहोत. हे बघा, आता ही अशी फुगीर जी मिरची होती त्याच्यामध्ये असं बोट घालून घालून भरायचं आहे, म्हणजे पूर्ण आतपर्यंत तो चांगला मसाला जातो. कुठेही पाणी बिलकुल नाही ठेवायचं आहे, एकदम सगळं वस्तू साहित्य जे आपण वापरतो ते पण कोरडं घ्यायचं आहे, कारण की आपल्याला हा मसाला हे लोणचं हे टिकवायचं आहे ना म्हणून. हे बघा, हे सर्व मिरच्या मी आता अशा मस्त भरून घेते मसाल्यामध्ये. हा मसालाच खूप टेस्टी लागतो एकदा लोणचं मुरलं की. दाबून दाबून भरायचं आहे. आता सर्व मिरच्या मी अशा भरून घेते. सर्व मिरच्या आता भरून झालेल्या आहेत. आता आपण तेल गार होईपर्यंत थांबूया. चला तर आता तेल पूर्णपणे गार झालेलं आहे. आता हा जो आपण मिरची पावडर ही घेतली होती, काश्मीरी मिरची पावडर, ही घालून मिक्स करणार आहोत. तेल पूर्णपणे गार असायला हवं आहे जेव्हा आपण मिरची पावडर घालणार तेव्हा. ह्याने का होतं म्हणजे ऑप्शनल आहे, तुम्ही घाला किंवा नाही घातली तरी चालेल. ह्याने कलर छान अजून चांगला मस्त येतो एकदम. आता हे मिक्स करून घेते चांगले तेलामध्ये.
आणि आता ही काचेची बरणी घेतलेली आहे मी. एकदम बरणी स्वच्छ कोरडी असायला हवी जेव्हा आपण ह्यामध्ये मिरच्या ठेवणार आहोत. तर आता ही एक एक असं मिरची घ्यायची, तेलामध्ये अशी थोडीशी बुडवून घ्यायची आणि ह्या बरणीत ठेवायची, म्हणजे सगळ्या बाजूने मिरचीला छान तेल लागतो. सर्व मिरच्या मी आता अशा तेलामध्ये बुडवून मग बरणीत भरून घेते. सर्व मिरच्या मस्त बरणीमध्ये भरून घेतलेल्या आहेत. किती मस्त दिसत आहेत बघा, एकदम आत्ताच खाव्याशा वाटत आहेत. आता काय करायचं आहे की हे जे तेल आहे ना, हे वरून घालायचं आहे मिरच्यांमध्ये. आणि हे आपल्याला 2-3 दिवस उन्हात, ऊन नसेल तर आपल्या खिडकीमध्ये वगैरे थोडंसं ऊन जिथे येतं आहे तिथे ठेवायचं आहे 2-3 दिवस. आणि 3 नंतर मग हा लोणचं हे मुरतं आणि मग मिरच्यांची साईज पण कमी होते. हवं तर तुम्ही नंतर बघायचं की तेल किती आहे, नंतर पुन्हा तुम्ही पाहिजे तर मग गरम करून असं गार करून तेल घालू शकता. म्हणजे हे लोणचं चांगलं वर्षभर टिकतं तेल जर जास्त असेल तर, आणि कमी तेलातलं करायचं असेल तर मग फ्रीजमध्ये ठेवायचं. तर आता झाकण मी असं लावून हे उन्हामध्ये, म्हणजे जसं मी खिडकीत ठेवणार आहे, तर 3-4 दिवसात खिडकीत आपलं थोडंसं ऊन येतं तिथे हे ठेवायचं आहे. 3 दिवस मी ही बरणी थोडीशी माझ्या खिडकीत ठेवली होती जिथे हलकंसं ऊन येत होतं आणि बघा कसं मस्त मुरलं आहे. आणि तेल बघा, मिरच्यांची क्वांटिटी पण कमी झाली आहे आणि तेल पण बऱ्यापैकी वर आलेलं आहे. तर आता मी तुम्हाला एक काढून दाखवते. मस्त एकदम, हे बघा, मस्तच अगदी, म्हणजे ह्या तेलासोबतच जेवायची इच्छा झाली आहे आणि मसाल्यासोबत. कशी वाटली तुम्हाला ही मिरचीच्या लोणच्याची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.